श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Eshwar Savli या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला भाग्यवान स्त्रियांची लक्षणे सांगणार आहे. जर हा व्हिडिओ तुमच्यासमोर आला असेल तर आत्ताच पहा, तुमच्या जोडीदारामध्ये ही लक्षणे आहेत का? असतील तर तुम्ही खरंच भाग्यवान आहात. ज्या स्त्रियांच्यामध्ये ही लक्षणे दिसून येतात त्यांच्यावर साक्षात माता लक्ष्मीची कृपादृष्टी असते. मुळातच स्त्री ही माता लक्ष्मीचे रूप मानले जाते, त्यामुळे ती सदा सर्वगुण संपन्नच असते. प्रत्येकालाच असे वाटत असते की आपला जोडीदार हा समजूतदार असावा, आयुष्यभर साथ देणारा असावा, आपल्या पाठीशी उभा राहणारा असावा, प्रत्येक सुखदुःखात आपल्या सोबत असावा व संपूर्ण आयुष्य एकमेकांच्या सोबतीत व्यतीत करण्यासाठी आपण चांगल्या जोडीदाराच्या शोधात असतो. आपल्या भाग्याचा आपल्या जीवनावर फार जवळून परिणाम होत असतो. त्यामुळे काही सौभाग्य घेऊन जन्माला आलेल्या महिला असतात. ज्या स्त्रियांची शरीरसृष्टी शास्त्रानुसार अशा पद्धतीची असते त्या स्त्रिया भाग्यवान मानल्या जातात. त्यामुळे त्यांचा त्यांच्या कुटुंबामध्ये भाग्य उजळते. चला तर मग पाहूया अशी कोणती लक्षणे आहेत की त्या स्त्रियांना भाग्यवान ठरविते. असे मानले जाते की ज्या स्त्रियांचे कपाळ मोठे व चमकदार असते त्या स्त्रियांचे पतींचे आयुष्य दीर्घकाळ असते. त्यांच्या पतीला प्रत्येक कामात यश मिळते. दुसरे गोष्ट म्हणजे ज्या महिलांचे पाय लांब असतात, पायांची बोटे समान व जवळ असतात, त्या त्यांच्या पतीच्या घरात सुखसमृद्धी घेऊन येतात. भरपूर प्रमाणात ऐश्वर, धनलाभ हे त्यांच्या पतीच्या घरी लग्न करून गेल्यावर घेऊन जातात. साक्षात माता लक्ष्मीचे रूप मानले जाते अशा महिलांना. तर मैत्रिणींनो, तिसरे लक्षण असे की ज्या स्त्रियांचे केस लांब व दाट असतात त्यांच्या पतीला प्रत्येक कामात यश मिळत असते असे आपले समुद्रशास्त्र सांगते. अशा महिलांचा चेहरा नेहमी हसतमुख असतो. अशा महिलांचा चेहरा हसतमुख असल्यामुळे ते आपल्या घरातील सर्वांची मने जिंकून घेतात व आपला संसार खूप चांगल्या रीतीने पार पाडतात. पुढील लक्षण, ज्या स्त्रियांच्या गालावर तीळ असते अशा स्त्रिया दिसायलाही खूप आकर्षक असतात. त्या त्यांच्या पतीवर खूप प्रेम करतात. अतिशय धार्मिक प्रवृत्तीच्या असल्याने त्या नेहमी आपल्या कुटुंबाचा विचार करत असतात. पुढील लक्षण, ज्या स्त्रियांचा खांदा पुढे झुकलेला असतो अशा स्त्रिया खूप नम्र स्वभावाच्या असतात, त्यामुळे त्या अतिशय छान रीतीने आपला संसार करत असतात. सहावे लक्षण, ज्या स्त्रियांच्या नाकाच्या शेंड्यावर तीळ असते अशा स्त्रियांचा स्वभाव खूप चांगला व प्रेमळ असतो. त्या स्त्रिया आपल्या कुटुंबाची व्यवस्थित काळजी घेत असतात. चेहऱ्याचे सौंदर्य डोळ्यांनी खुलत असते. ज्या महिलांचे डोळे सुंदर व तेजस्वी, चमकदार, मोठे असतात अशा स्त्रिया खूपच भाग्यवान मानल्या जातात. अशा स्त्रियांच्या सर्व इच्छा पूर्ण होत असतात व आपल्या पतीच्या प्रत्येक कामात त्यांना साथ देत असतात. आठवे आणि महत्त्वाचे लक्षण, ज्या स्त्रियांच्या दातातील समोरील दातात फट असते अशा स्त्रिया आपल्या संसारात खूप रमलेल्या असतात. पुढील लक्षण, ज्या महिलांची मान उंच असते अशा महिला त्यांच्या प्रत्येक कार्यक्षेत्रात यशस्वी होत असतात. ह्या महिला नेहमी सकारात्मक विचार करत असतात. तर यापैकी एखादेही लक्षण तुमच्यामध्ये असेल किंवा तुमच्या पत्नीमध्ये असेल तर तुम्ही खरंच तुमच्या जोडीदारासाठी खूप भाग्यवान आहात हे मात्र विसरू नका. आपला जोडीदार हा आपल्यासाठी खूप चांगलाच असतो. एकमेकांच्या साथीने जर संसार करत गेले तर आपली संसाराची गाडी अगदी व्यवस्थित रुळावर चालते, हे मात्र तितकेच सत्य आहे. श्री स्वामी समर्थ.